शहादा येथे भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त गुजर समाजातर्फे भव्य रॅलीचे आयोजन. भारताचे लोहपुरुष आणि एकसंघ भारताचे शिल्पकार भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त शहादा येथे गुजर समाजाच्या वतीने आज भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. या भव्य रॅलीस आमदार तथा आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, आमदार राजेश पाडवी, गुजर समाजाचे अध्यक्ष बापूसाहेब दीपक पाटील, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष सुप्रिया गावित, जिल्हा परिषद सभापती हेमलता शितोळे, भाजप उपाध्यक्ष मकरंदभाई पाटील यांच्यासह शेकडो समाजबंधू व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात बापूसाहेब दीपक पाटील यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून करण्यात आली. रॅली दरम्यान सरदार पटेल यांच्या जयघोषाने संपूर्ण शहर दणाणून गेले. शिस्तबद्ध आणि उत्साहपूर्ण वातावरणात निघालेल्या या रॅलीने एकता, बंधुता आणि देशप्रेमाचा संदेश दिला. या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या कार्याचा गौरव करत समाजातील ऐक्य आणि राष्ट्रीय एकात्मतेचे महत्त्व अधोरेखित केले. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
अखंड भारताचे पहिले गृहमंत्री भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त शासनातर्फे, प्रशासनातर्फे संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी रॅल्यांचे आयोजन करण्यात आलेलं आहे. शासनातर्फे आणि प्रशासनातर्फे रॅलीचे आयोजन करताना पोलीस प्रशासन विभागाने त्या ठिकाणी एकता रॅलीचे आयोजन केलं. त्या माध्यमातून सरदार वल्लभभाई पटेल यांची जी संकल्पना होती, देशप्रेम, राष्ट्रप्रेम, राष्ट्रनिष्ठा आणि अखंड भारत, या संकल्पना संपूर्ण येणाऱ्या पिढीला, विद्यार्थ्यांना, तरुणांना माहिती व्हाव्या या दृष्टीने ती एकता रॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं. आज शहादे शहरामध्ये या ठिकाणी समाजातर्फे मोठ्या रॅलीचे आयोजन करण्यात आलं. त्याच्यामध्ये झाकी देखील केरळाहून मागवण्यात आल्या. मोठ्या प्रमाणात जनसमुदाय या रॅलीमध्ये सहभागी झाला. त्यात माता, बंधू, भगिनी होत्या. अशा पद्धतीने हे 150वी जयंती साजरा करताना या परिसराचा आमदार म्हणून मी तो नगरपालिकेपासून तर शिवाजी चौक म्हणजे सरदार सालदार नगरकडे जाणारा रस्ता आहे, त्याला आज आपण भारतरत्न लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल राजपथ असं जाहीर केलेलं आहे आणि त्याला 50 लाखाचे प्रवेशद्वार देखील आपण मंजूर केलेले आहे. येणाऱ्या काळामध्ये तो रस्ता पूर्ण सिमेंट कॉन्क्रिटीकरण होईल, त्यासाठी जवळपास 3 कोटी लागणार आहे, ते देखील आम्ही मंजूर करणार आहे आणि त्याला राजपथ हे नाव देऊन त्या ठिकाणी आम्ही लोकार्पण करणार आहोत, अशी संकल्पना आम्ही मांडली. तर त्याच पद्धतीने प्रकाशा तापी नदीवरती जो पूल आता तयार झालेला आहे, काही दिवसानंतर त्याचे लोकार्पण होणार आहे. याची देखील माननीय मुख्यमंत्री महोदय आणि शासकीय बांधकाम सार्वजनिक बांधकाम मंत्री महोदय यांच्याकडे मी पत्राद्वारे त्या पुलाला सरदार वल्लभभाई पटेल सेतू असे नामकरण करण्यात यावे अशी विनंती केलेली आहे. तत्वतः त्यांनी मान्यता देखील दिलेली आहे. पाठपुरावा करून लवकरच त्याला नामकरण त्याचं शासकीय दप्तरी करण्यात येईल आणि त्यानंतर त्याचे देखील लोकार्पण करण्यात येईल. धन्यवाद. आज एका सरदार वल्लभभाई पटेल फाउंडेशन मार्फत संपूर्ण जिल्ह्यामध्ये मागच्या 10 दिवसामध्ये एक रॅलीचं आयोजन करण्यात आलं. संपूर्ण जिल्ह्यामध्ये ती रॅली त्या ठिकाणी फिरली. त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी पत्र देऊन सदर फाउंडेशनने संपूर्ण ह्या परिसरामध्ये गुजरातचा काही भाग, मध्य प्रदेशचा काही भाग आणि नंदुरबार जिल्हा ह्याच्यात झाकी आणि रॅलीच्या माध्यमातून त्याची प्रतिमा फिरवली, म्हणून त्या सदर फाउंडेशनचे आपण अभिनंदन करावं आणि शुभेच्छा द्यावं असं पत्र मी दिलं होतं. ते आज त्यांचं पत्र आपल्याला प्राप्त झालेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी आयोजकांना आणि रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व नागरिकांना त्यांचं अभिनंदन केलेलं आहे आणि शुभेच्छा देखील दिलेल्या आहे. धन्यवाद.
आज सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती आणि या 150व्या जयंती निमित्त आज शहादा शहरात भव्य दिव्य अशी सरदार सन्मान यात्रा अर्थात एकता यात्रेचं आयोजन हे सरदार पटेल फाउंडेशन शहादा यांच्या वतीने करण्यात आलं आहे. आपण बघत असाल की आज या भव्य एकता यात्रेत अगदी दक्षिण भारत पासून ते उत्तर भारतापर्यंत आपल्या विविध प्रकारच्या झाक्या इथं आपण प्रदर्शनी बघत आहात. या एकता यात्रेत समाज एकतेचा, सर्व समाज बांधव आम्ही एकत्रित आहोत याचा संदेश देण्यासाठी खऱ्या अर्थाने ही एकता यात्रा आयोजन करण्यात आली आहे. आणि विशेषतः 150व्या जयंतीनिमित्त आपण इथं हा संदेश देऊ इच्छितो की भारतरत्न लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांनी जे अखंड भारताचे स्वप्न बघितले होतं ते या माध्यमातून जे सरदार पटेल फाउंडेशनने याच्या आधी 8 दिवसांपूर्वी शहादा परिसरातील जवळजवळ 100 गावात सरदार सन्मान यात्रेचं आयोजन केलं होतं. ते सरदार सन्मान यात्रा 100 गावात फिरून परत आज 31 ऑक्टोबरला आपण या एकतेचा संदेश देण्यासाठी या भव्य दिव्य एकता यात्रेच्या माध्यमातून इथे एकत्रित आलो आहोत. आणि याच यात्रेच्या संदेशातून इथे स्वच्छता मोहीम मागे राबवण्यात येत आहे. जय सरदार पटेल फाउंडेशनच्या वतीनं मी समस्त समाज बांधव यांचे हार्दिक स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. त्यांचे त्यांचे सहकार्य या एकता यात्रेसाठी लाभले त्यांचे सर्व समाज बांधवांचे खूप खूप आभार. तसेच सरदार साहेबांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.